काय
या राणी साहेब या, स्वागत आहे तुमचं राजमहालात. पधारो पधारो, आओ मारो देश.
काय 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 दादा आलेला आहे. हाय,
दे बॅग.
काय रे कोल्हापूरला येणार होतास मला घ्यायला? मी इथंच थांबले वय. तर दादा घरी घेऊन जायच्या आधी आरोहीला ड्रेस घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर बघूयात आता आरोहीला ड्रेस आवडतोय की नाही. पसंत नाही? नाही, चला दुसरीकडं. तर एवढे सारे दुकानं आम्ही बघितले, पोरीला एका ठिकाणी पण चॉईस नाही पडलं आणि जिथं चॉईस पडले तिथं तिच्या मापाचंच मिळालं नाही. काय यार, ते पण खरं आहे. लवकर चॉईस झाल्यावर ती मुलगी कसली आहे की नाही?
हा.
हा, भुका लागल्या सकाळपासून असंच कोल्हापूर पासून पुणे आणि पुण्यात असं वर वार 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 फिरायला लागलंय. आणि आता भूक लागली म्हणून आता कच्ची दाबेली खाणार आहे आरोही, आणि आरोहीच्या संग मी पण खाणार आहे, तिची मम्मी पण खाणार आहे. हा,
हा.
आजी वडापाव खाणार आहे.
ओय.
आजीला सोडणार नाही. आजी, बाबा आणि मामा. मामा नाही, पप्पा ना.
पप्पा.
तुझे पप्पा, जागोचे मामा. तीन करा भैया. तर कच्ची दाबेली पुण्यात आल्यापासून
पहिली कच्ची दाबेली आत्तूची. तीन करा आणि दोन पॅक करा.
तर खूप दिवसांनी आलोय आम्ही इकडे. आधी आम्ही इथंच राहत होतो एस आर पी मध्ये.
हा.
तर इकडे एस आर पी आहे. आमचं लग्न सुद्धा इथंच झालंय.
हा.
आरो पण इथंच झाली आहे, जागो प्रतो पण इथंच.
मग सगळे मॅच झालेत.
तर हम्म जुन्या आठवणी.
हम्म.
कच्ची दाबेली एक बास होईल का तुला?
हा.
हा, घरी गेल्यावर दादाला म्हणू नको मला आणली म्हणून. हा.
ए, मामाला हाय कर, हाय कर की नाही का?
व्हिडिओ बघते ना मामांचं, मामांचं व्हिडिओ बघते ना, मग मामांना
हा. तर आम्ही आलो आहोत आता दादांकडे, तारा दादांकडे. इथं सगळं मालगावच भेटलंय आम्हाला.
पप्पा परवा दिवशीच गेलं.
हा हा, बापरे. तर बाळाला भेटायला आलोय आम्ही, सगळेच जण आहे.
हाय कर की बेटा.
हाय कर, हाय हाय. इकडे आहेत, पळाले ते. खाणार आहे काय तुम्हाला? आम्ही आता आलो हडपसरला. आरोहीचा ड्रेसर मध्ये बघूयात म्हणलं. तिला घागरा घ्यायचा आहे नाही तर वन पीस घ्यायचा आहे. तिला काही आता पसंत होईना म्हणून आता हडपसरला आलोय. पहा इथे बघूयात आता इथं तरी पसंत पडतंय का. तारूला हा ड्रेस घागरा आवडलाय है ना? पप्पांनी चॉईस केला आणि
पप्पांची चॉईस चांगली असते.
होय. चला, झालं ना फायनल? हां, तर फायनली झाली आहे शॉपिंग. आता थेट घरी जातो कारण सकाळ बाहेरच आहे, प्रवासातच आहे. तर दादानी गाडी काढलेली आहे. प्रतुल्य सुद्धा घरी वाट बघतोय, त्याचे भरपूर वेळा फोन येऊन गेले कारण त्याला माझी खूप आठवण येत होती. तो मी घरून निघल्यापासून फोनच करतोय की मम्मी तू कुठं आहे, कधी येणार आहे, मला आठवण येते, ये लवकर करून बोलत होता. तर चला आता घरी जाऊयात प्रतुलेला भेटायला. तर पोचलोय दादाच्या घरी. कुठे आहे ग प्रतू? काय
या राणी साहेब या, स्वागत आहे तुमचं राजमहालात. पधारो पधारो, आओ मारो देश.
काय काय काय
या या या.
बॅग घे, हे घे. काय रे आयुष,
काय नाही,
काय नाही, काय म्हणते? फ्री फायर
फ्री फायर कुठं, चेस खेळालोय.
डिलीट करून टाकणार आहे मी ती गेम छपरी.
हा
चेस खेळालोय, चेस.
चेस खेळायला होय. पारू बघायला पोरं.
मी नाही बघा ना, आरोही बघ.
ते काय मी आता खाल्ले.
तर
तुम्हाला कच्ची दाबेली खायची का नाही?
प्रश्न आहे.
पोचले मी माहेरी. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. खूप कंटाळा आलेला आहे. आत्ता वाजलेत आठ संध्याकाळचे. आरोहीचा ड्रेस मिळत मिळत वेळ खूप झाला, खूप फिरलो. तर प्रतुल्य जरा जाड झालाय, हे पहा.
आशीर्वाद द्या. काय राव, काय झालं? अभी बल्किंग पर है, रिजल्ट थोड़े दिन में दिख जाएंगे.
प्रतुल्य जाड झालं. जिम जिमला जातो इथं आल्यापासून. तर कसा वाटला व्हिडिओ?
जेव्हा पण नाही.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.
तर स्वाती आज सकाळी गावाला गेल्यामुळं बाहेर जेवायची वेळ आलेली आहे आणि न अं, मित्राबरोबर आलेलो आहे.
हो, चम्मच द्या.
तर हा माझा असलम मित्र आहे. तर तर आम्ही दोघंजण आज बाहेर जेवणाकरिता आलेलो आहे.
हो सर.
हे चिकन बिर्याणी आहे का मटन बिर्याणी आहे? चिकन बिर्याणी घेतलेली आहे आणि आता मित्र आणि मी मस्तपैकी जेवतो. या यूट्यूब फॅमिली चिकन बिर्याणी खायला.
याच्या आधी पण दिलेला आहे दोन वेळेस.
आज माझा टर्न होता, त्यामुळे मी ह्याला दिलेला आहे. तर चला.
जरा खोटं बोलायचं बंद करा.